पाणी फेकलं आणि त्याची वाफ तयार झाली. वॉटर रेडिएटरमध्ये पाणी थांबलं न थांबल्यामुळं गॅस तयार होऊन वाफ तयार झाली. त्यामुळं आणि गाडी इथं वर्कशॉपच्या समोर प्रवासी उतरत असताना अं, गाडी थांबल्या असल्यामुळे जास्त वाफ निघाली आणि त्याच्यामुळं प्रवाशामध्ये संभ्रम निर्माण झाला की गाडी पेटली. गाडी कशा पेटली वगैरे नव्हती. तुम्ही पाहू शकता गाडीची कंडिशन किंवा गाडी कशी आहे ती. त्याच्यामध्ये फक्त गॅस निर्माण झाल्यामुळं, वाफ निर्माण झाल्यामुळं. हे गाडी लोहारीहून आली होती.
कुठून आली ती गाडी?
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
आणि गाडीमध्ये प्रवासी साधारण पंचावन्न साठ प्रवासी होते आणि उन्हाळ्याचं थोडं टेम्परेचर असल्यामुळं ते गाडी हे झाली होती, गरम झाली होती.
गाडी ना दूर दिसते, समोर तसं तुटलेलं वगैरे दिसतंय.
अं, नाही, गाडी एक गुड कंडिशनमध्ये गाडी. ते बंपर वगैरे आता रस्ता खराब असल्यामुळं अलीकडला ते बंपर निघालेला आहे. गाडी काही प्रॉब्लेम तसं म्हणजे हे नाही आहे.
ओके, नाव सांगा.
अं, माझं नाव येणार भिसे,
वा का?
चालक क्रमांक तीनशे तेरा.
Okay, thank you.